आज मी स्टेजवर आज प्रथमच यांना पाहिलेले आहे, तर तिन्ही कवींना त्या ठिकाणी, त्या तिन्ही कवींचं स्वागत करतो. आता महत्त्वाचा जो पुरस्कार आपण एक देतो कलावंताला, तो पुरस्कार देण्यासाठी खरं पाहिलं तर यावेळेस दोन गोष्टी की फक्त यशवंतराव चव्हाण पुरस्कारच नव्हे तर अशोक सराफ उर्फ आपण त्यांना मामा म्हणतो सगळे सिनेमातले लोक, तर या मामांना पद्मश्रीने सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि या पद्मश्रीचा सन्मान करण्याची संधी मामाने आम्हाला दिलेली, अशोक सराफ साहेबांनी दिलेली, त्यांचा मी अत्यंत आभारी आहे. मोहन आगाशे हे नांदेडला होते काल, तब्येत ठीक नाही, पण अशोक सराफांना पुरस्कार द्यायचा आहे या भावनेने ते आज हजर राहिले या ठिकाणी मुद्दाम. मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आणि तिसरे आमचे कवी मित्र, फार जुने मित्र आणि कवितेवर मनापासून प्रेम करणारे आणि वेगळ्या कवितेवर तुम्ही पाहिलं असेल 27 फेब्रुवारीला शिवाजी पार्कवर त्यांनी कशी कविता वाचली ते त्यांचं बाकीचं सांगण्याची गरज नाही सिनेमाची. नागराज मंजुळे साहेब हे इथे उपस्थित आहेत. या तिघांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला निश्चित एक उंची आलेली, त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे इतक्या मोठ्या संख्येने पुणेकर मंडळी इथे उपस्थित असतात गेली 39 वर्ष, तर तुमचाही मी आभारी आहे की तुम्ही जी रसिकता जोपासलेली आहे. आणि आज यशवंतराव साहेबांचा सुसंस्कृतपणा आणि राजकारण घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे, अन्यथा महाराष्ट्राची अवस्था कशी झाली ते आपण बघतो. आज कायदा सुव्यवस्था काय झाला ते बघतो. या ठिकाणी येती अर्थ हाका, येती अर्थ हाका गावोगावी हाका, येती अर्थ हाका गावोगावी हाका आणि धाका पुढे वाका जनसारे. काग सुव्यवस्थे अशी का झालीस, काग सुव्यवस्थे अशी का झालीस आणि पोलीस ओलीस आका घरी. तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र अशा एका वेगळ्या वातावरणातून जात असताना हा महाराष्ट्रातला सुसंस्कृतपणा जोपासण्याचं काम आमचा ढेरे परिवार, जाधव परिवार करतोय, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि
सेना यशवंतराव यशवंतराव सुजलाम सुफलाम केली अवघी महाराष्ट्राची माती. शेती आणिक उद्योगाने हात धरुनी हाती. उजेड पेरून स्वप्न फुलविले अंधारावर घाव. यशवंतराव यशवंतराव. कृष्णा काठी युगांतराची अक्षर अक्षय पाने. सह्याद्रीचे वारे गाती पराक्रमाचे गाणे. अमीट आहे अभंग तुमच्या, अमीट आहे अभंग तुमच्या साहित्याचा गाव. यशवंतराव यशवंतराव.
मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचं व्यक्तिमत्व अशोक सराफ सरांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण त्यांना कैलासवासी प्रकाश ढेरे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ इथे पुरस्कार प्रदान करतो आहोत. डॉक्टर मोहन आगाशे यांच्या शुभ हस्ते आणि सर्व कलेच्या रसिकांच्या उपस्थितीमध्ये 25,000 रुपये रोख आणि सन्मान चिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर नानांनी उल्लेख केला तसं पद्मश्री पुरस्काराने सन्मानित झालेले अशोक मामा आज आपल्या कार्यक्रमामध्ये त्यांचे आपले मुख्य पुरस्कार आहे.
सर सर संजय राव.
माननीय डॉक्टर मोहन आगाशे आणि माननीय नागराज मंजुळे यांच्या शुभ हस्ते आणि आपल्या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण हा सन्मान.